Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील वरवंडी येथील माजी सरपंच श्रीकांत रावसाहेब ढगे यांच्या वस्तीवरती सकाळी 8च्या दरम्यान गिन्नी गवतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्यानं एका 3 वर्षीय बालिकेवरती हल्ला केला. या हल्ल्यामध्ये या चिमुकलीचा मृत्यू झालाय. 23 मे रोजी सकाळी 8च्या दरम्यान वरवंडी गावाचे माजी सरपंच श्रीकांत रावसाहेब ढगे यांची 3 वर्षाची मुलगी वेदिका श्रीकांत ढगे ही घराच्या अंगणामध्ये खेळत होती. यावेळी शेजारी असलेल्या गिन्नी गवतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्यानं वेदिका हिच्यावरती अचानकपणे हल्ला केला आणि तिला 100 ते 150 फूट अंतरावरती असलेल्या गिन्नी गवतामध्ये त्यानं ओढत नेलं. तिचा ओरडण्याचा आवाज ऐकून घरामधील लोक तिच्या मागे पळाले आणि त्यांनी वेदिका हिला बिबट्याच्या तावडीमधनं सोडवण्याचा प्रयत्न केला. मोठमोठ्यानं आरडाओरडा केला. त्यावेळी बिबट्यानं तिथून पळ काढलाय. मात्र वेदिका ही गंभीररित्या जखमी झाली होती. तिला तातडीनं नगर येथील रुग्णालयामध्ये उपचारांसाठी नेण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला उपचारांच्या पूर्वीच मयत घोषित केलाय. वेदिका हिचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. घटनेनंतर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि त्यांचे सहकारी तसेच वनविभागाचे वनक्षेत्रपाल युवराज पाचरणे, वनरक्षक सतीश जाधव गाडेकर आदी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि घटनेची माहिती घेतली आहे. यावेळी परिसरामधील नागरिकांनी घटनास्थळी प्रचंड गर्दी केली होती. वनविभागाच्या वतीनं घटनास्थळी पिंजरा लावण्यात आला. राहुरी तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये बिबट्याचा संचार मोठ्या प्रमाणात वाढला आहे. कृषी विद्यापीठ, मुळानगर, बाभुळगाव, बारागाव नांदूर आदी भागांमध्ये मानवी वस्त्यांवरती बिबट्याची वर्दळ वाढली आहे. राहुरी तालुक्यामध्ये वरवंडीसारख्या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यात बालिकेचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे परिसरात शोककळा पसरली आहे. या घटनेनं तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.